त्यानंतर प्रशांत भाऊ बोरकर, प्रदेश अध्यक्ष ओबीसी जनकल्याण संघ, राष्ट्रीय जनता दल यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करायचे.
आदरणीय व्यासपीठ आणि सर्व रावेर यावल तालुक्यातील जनता, सध्याचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये आपल्याला फार मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण आतापर्यंत आपण बऱ्याच पक्षांना संधी दिली, दोन्ही पक्षांना संधी दिली, परंतु आपल्या तालुक्याची, दोन्ही तालुक्याची काय परिस्थिती आहे, या दोन तालुक्याचा जो मतदारसंघ आहे, या दोन तालुक्याचा जो मतदारसंघ आहे तो एक झालेला आहे. आपला यावल तालुका गायब झालेला आहे, हे सुद्धा ह्या झालेल्या आमदार खासदाराला माहित नाही. आपल्या रावेर तालुक्यातील 44 गावं चोरीला गेले ते मुक्ताईनगरला गेलेले आहे. म्हणजे इथले जे आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्या लोकप्रतिनिधींनी काय बॉम्ब पाडली हे आपल्याला दिसते की आपला मतदारसंघ यावल रावेर मतदारसंघ हा वेगळा होता, परंतु ह्या मतदारसंघाच्या जे वेगवेगळ्या पद्धतीने जे घडीकरण काय केलं ते तुम्ही पाहताय. म्हणजे आज जे दोन तालुक्याचा निधी आहे तो एका तालुक्याचा निधी झालेला आहे. म्हणजे ह्या लोकप्रतिनिधींना माहित नाही की यावल रावेर तालुक्याचे मतदारसंघ वेगळे होते. आणि माझ्यासारखा जो कार्यकर्ता आहे, आम्ही इंडिया आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी यांना मदत केली, परंतु आज तुम्ही पाहताय महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये यांना मदत मिळाल्यानंतर सुद्धा यांनी कार्यकर्त्यांना जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे ह्या इथल्या आमदाराने, इथल्या खासदाराने हे दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्या रावेर तालुक्याचे, यावल तालुक्याचे रस्ते पहा तुम्ही, या रस्त्यामुळे किती अपघात होत आहेत. यामुळे ह्या आमदार खासदारांना याकडे लक्ष नाही. आपला जो हायवे इकडून जाणार होता तो हायवे सुद्धा चोरून नेला. इथलं ग्रामीण रुग्णालय होतं, जिल्हा ग्रामीण रुग्णालय, ते सुद्धा चोरून नेलं. इथे जे कृषी महाविद्यालय आम्ही मंजूर केलं ते सुद्धा चोरून नेलं. इथे ह्या दोन्ही पक्षाच्या लोकांनी साधी बालवाडी उघडलेली नाही आणि हे आमदार होतात. आज बच्चू कडू सारखे नेते जे आहेत ते मागासवर्गीयांसाठी, अपंगासाठी लढतायत, ते शेतकऱ्यांसाठी लढतायत. अनिल भाऊ चौधरी हे गावागावा जाऊन त्यांनी योजनाचा लाभ दिला, परंतु तुम्ही पाहता ह्या दोन्ही पक्षाने केवळ हिंदू मुसलमान केल्याशिवाय काही केलेलं नाहीये. रेल्वेसाठी आम्ही गेले 40 वर्ष झगडतोय, पण एक रेल्वेचा स्टॉप हे देऊ शकले नाही.
आज तुम्ही सांगता जो हायवे आहे तो हायवे सुद्धा दुसऱ्या ठिकाणी गेलेला आहे. त्या शिरपूर बऱ्हाणपूर हायवेवर 10,000 कोटी सुद्धा खर्च झालेला आहे आणि इथून होणार नाही हे तुम्हाला सुद्धा सांगतो. या रावेरच्या लोकांवर इतका अन्याय झालेला आहे. या इथला जो कारखाना आहे, इंद्रकुमार गुजराल असताना तो कारखान्यासाठी राजाराम गोनू महाजन यांनी तो कारखाना केला, त्या कारखान्याला बंद पाडण्याचं काम यांनी केलं. फैजपूरचा कारखाना सुद्धा बंद पडण्याचं काम यांनी केलं. आज 28,000 सभासद आणि 600-700 कर्मचारी कामगार लोक हे बेरोजगार झालेले आहेत, त्यांचे 50 कोटी फसलेले आहेत, परंतु यांनी एक शब्द सुद्धा या कारखान्याबद्दल बोललेले नाही. आणि जर यांना यांच्या घराणेशाही चालत असेल तर दुसऱ्या लोकांना केव्हा संधी मिळणार आहे? तुमच्या इच्छा, मला एक प्रश्न करतो की यांच्या ज्या संस्था आहेत यांच्या संस्थामध्ये कोणी गरिबांना यांनी संस्थेमध्ये संस्थाला घेतलेला आहे का? कोणी मुस्लिम आहे का? कोणी ओबीसी आहे का? कोणी आदिवासी आहे का यांच्या संस्थेमध्ये? कारण यांचं घर आणि यांचं कुटुंब हे त्यांचा पक्ष आहे. म्हणून जर आज महिलांना मुलींना मोफत शिक्षण आहे, पण तुम्ही फैजपूरमध्ये जा, तिथे तुमच्या मुलींना फी लागते. अक्षरशः तुमच्या कायद्याचं उल्लंघन होत आहे, कोणत्याही प्रकारच्या योजनाचा लाभ मिळत नाहीये. मी केवळ दोन व्यक्तींना पाहून समर्थन करतोय. आज माझ्या राष्ट्रीय अध्यक्षांशी बोललो की आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, ओबीसीचे प्रश्न आहे, परंतु इथे जर अनिल भाऊ चौधरी सारखा माणूस निवडून आला तर तो मंत्री होईल, कारण आज सरकार कोणाचं आहे काहीच सांगू शकत नाही. पण तिसरा माणूस आला तर वेगळा चमत्कार होईल. त्यांना सर्व ह्या दोन्ही पक्षांना यांच्या पाया पडावं लागतील. आणि अनिल भाऊ चौधरी हे मंत्री काय, केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री होऊ शकतात, कारण त्या माणसामध्ये ताकद आहे. तुम्ही दुसऱ्या माणसाचा विचार करा, ज्या माणसाच्या बापांनी काही नाही केलं त्यांचे पोरं काय करणार हा लक्षात घ्या पहिले तुम्ही. कारण यांच्या पिढ्यानपिढ्या यांना आपण निवडून द्यायचं म्हणजे यांची काय मक्तेदारी आहे का आणि आपण यांची गुलामगिरी करायची का? कारण आमदार जो आहे, जो आमदार हा सुशिक्षित पाहिजे, आमदार हा धनदारा पाहिजे, ताकद करा पाहिजे, धुंदार पाहिजे. किंवा अडाणी माणूस, तरुण, अगदी त्याला काही माहिती नाही असा माणूस आमदार होऊ शकत नाही. स्वतःसाठी पक्ष सुद्धा लागतो, नेता सुद्धा लागतो. बच्चू कडू, आज बच्चू कडूंना मागे सुद्धा भेटलो तुम्ही. आज टॅबलेटची योजना, मी ज्या योजना यांना मागितल्या बच्चू कडूंनी ओबीसीच्या योजना मंजूर केल्या. काँग्रेसच्या आमदारांकडे, काँग्रेसच्या नेत्यांकडे गेलो, त्यांनी कधी त्या संदर्भामध्ये लक्ष दिलं नाही. आज आमच्या पक्षांची महाराष्ट्रामध्ये 5 ते 10% संख्या आहे, युपी बिहारी 50-60% लोक आहेत, 60 लाख लोक आहेत, परंतु ह्या लोकांचं केवळ मतदान घेण्यापुरता काँग्रेस आणि हे पक्ष वापर करून घेतात. म्हणून मला असं की एक चमत्कार करून दाखवा. या रावेरमध्ये हा जो व्यक्ती आहे बाहेरून येऊन तुमच्यासाठी झगडतोय, हा माणूस तुमच्यासाठी मेहनत करतोय, तर ह्या माणसाला निवडून देण्याचं काम माझं आहे. मी माझ्या पक्षाच्या धोरणाच्या विरुद्ध जाऊन मी यांना समर्थन करतोय. काय समर्थन करतो की त्या माणसाची ताकद पाहिली मी. त्या माणसाला आपल्या रावेरच्या लोकांनी आधार देण्याची गरज आहे, त्या माणसाला रावेरच्या लोकांनी भर देण्याची गरज आहे. कारण बाहेरचा व्यक्ती तुमच्यासाठी काम करतोय, बाहेरच्या व्यक्तीसाठी तुमच्यासाठी संघर्ष करतोय. आज तुम्ही पाहताय रेल्वेसाठी आम्ही दोन चार लोक झगडतो, आंदोलनासाठी दोन चार झगडतो, आज कारखान्यासाठी कोणी झगडायला तयार नाही, रस्त्यासाठी कोणी झगडायला तयार नाही. रावेरच्या पत्रकारांना त्या रेल्वेसाठी रस्त्यासाठी आंदोलन करायला लागते. खासदार काही करायला तयार नाही, हजारो कोटीची कामं होतात आणि इथे कोणता पक्ष नाही. म्हणून मला असं वाटतं की जे दलाल लोक आहेत त्यांना हटवण्याचं काम या आपल्या जनतेने करायचं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी अनिल भाऊ चौधरींना निवडून देण्याचं काम करावं आणि एक वेगळा चमत्कार घडवून दाखवावा, असं मी माझे जे कार्यकर्ते आहे, माझे जे समर्थक आहे त्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.